अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी आवाज उठवणारे प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी बँक मॅनेजरला फोनवरून धमकी दिली आहे.
जास्त हुशार झाले का? आता काय पीक पाणी आहे, काही आहे त्याच्या ह्याच्यात, त्याचं दिवाळीनंतर पीक पाणी तेव्हा पाहू आणि सरकार अजून कर्जमाफीबाबत काय बोलत नाही.
जर बँकांनी शेतकऱ्यांकडून कर्जाची सक्तीची वसुली केली तर तिथेच ठोकणार असा इशारा दिला.
उद्या माफ झाल्यानंतर तुम्ही भरून देणार का पैसे?
शेतकऱ्यांनी बच्चू कडू यांना फोन करून बँकेच्या वसुलीच्या पद्धतीविषयी माहिती दिली होती.
तुम्ही काय सक्तीची वसुली केली तर मी सोडणार नाही सांगतो.
त्यानंतर त्यांनी बँकेच्या व्यवस्थापकाला थेट इशारा दिला, तुम्ही गावात येऊन दाखवा, मग सांगतो तुम्हाला.
लागन तर रिपोर्ट देऊन द्या तुम्ही माझ्या धमकी आली म्हणून. ऐकता का?
तुम्ही जर सक्तीची वसुली केली तर मी तुम्हाला सोडणार नाही असे कडू म्हणाले.
आता सक्तीची वसुली करायची नाही, केली तर ठोकल्याशिवाय राहणार नाही.
कडू यांचे विधान सरकारच्या कर्जमाफीच्या वचनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात.
बिलकुल करायचं.
मुख्यमंत्र्यांनी यावर लक्ष दिले पाहिजे. तुम्ही कर्जमाफीची वचन दिले होते, त्यामुळे सक्तीची वसुली थांबायला हवी असे ते पुढे म्हणाले.
जास्त हुशार झाले का? आता काय पीक पाणी आहे, काही आहे त्याच्या ह्याच्यात, त्याचं दिवाळीनंतर पीक पाणी तेव्हा पाहू आणि सरकार अजून कर्जमाफीबाबत काय बोलत नाही.
या प्रकरणात बँकेच्या वसुलीच्या कठोर पद्धतीबद्दल शेतकऱ्यांची नाराजी वाढत असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो.
उद्या माफ झाल्यानंतर तुम्ही भरून देणार का पैसे?
सरकारने या समस्येवर लक्ष देणे गरजेचे आहे, अन्यथा संघर्षाची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.
तुम्ही काय सक्तीची वसुली केली तर मी सोडणार नाही सांगतो.
बच्चू कडू यांच्या या इशाऱ्यामुळे अमरावतीच्या शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे.
लागन तर रिपोर्ट देऊन द्या तुम्ही माझ्या धमकी आली म्हणून.
सर्व संबंधित पक्षांनी या गंभीर समस्येवर तात्काळ चर्चा करणे आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण होऊ शकेल.
ऐकता का? आता सक्तीची वसुली करायची नाही, केली तर ठोकल्याशिवाय राहणार नाही. आता सांगतो,
जनसमर्थन न्यूज, अमरावती.
बिलकुल करायची नाही.
सुनावलं?
यावलीतले टाकरखेडे नावाचं एक गृहस्थ शेतकरी आहे आणि महाराष्ट्र बँकचा काही मॅनेजर होता. त्यांना मला मेसेज आला का अं, त्यांनी काही नोटीस गिटीस न देता डायरेक्ट तुझा उद्या हर्रास, घर हर्रास करतोय, उद्या जर पैसे दिले नाही तर मग आम्ही घर हर्रास करू, असं अपमानित आणि अं, वेगळ्या भाषेत बोलल्यामुळं तो म्हणे मी आता मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. कारण यावेळेस आता पेरणीचे दिवस आहे, कुठं कुठं दुबारा पेरणी करावं लागले आणि अशा वेळेस सक्तीची वसुली जर कुठलाही मॅनेजर करत असेल तर शेतकऱ्यांना घाबरू नका, एक साधा मॅसेज आम्हाला करा. त्याला आम्ही धमकावलं का तू फक्त वसुली करून दाखव, मग तुझ्याच बँकेत तुला टांगल्याशिवाय राहणार.
मुख्यमंत्र्यांना काय आव्हान करणार?
मुख्यमंत्र्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. कर्जमाफी जेथपर्यंत करत नाही तेपर्यंत तुम्ही बोलले होते का आम्ही क- सक्तीची वसुली थांबवेल किंवा त्याचं पुनर्गठन कसं करता येईल त्या संदर्भात तुम्ही वि- मला फोनवरून बोलले, पण ते काही दिसत नाही. जास्त हुशार झाले का? आता काय पीक पाणी आहे, काही आहे त्याच्या ह्याच्यात, त्याचं दिवाळीनंतर पीक पाणी तेव्हा पाहू आणि सरकार अजून कर्जमाफीबाबत काय बोलत नाही. उद्या माफ झाल्यानंतर तुम्ही भरून देणार का त्याचे पैसे? तुम्ही काय सक्तीची वसुली केली तर मी सोडणार नाही सांगतोय. लागन तर रिपोर्ट देऊन द्या तुम्ही माझ्या धमकी आली म्हणून. ऐकता का? आता सक्तीची वसुली करायची नाही, केली तर ठोकल्याशिवाय राहणार नाही, आता सांगतो, बिलकुल करायची नाही. हा.